नमस्कार, Rajay's Recipes आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण एक वेगळ्या प्रकारचा गोड पदार्थ करणार आहोत. सध्या नवरात्र चालू आहे, तर देवीच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी हा एक छान पदार्थ होऊ शकतो. पदार्थ वेगळा नाहीये, पण त्याला दिलेला ट्विस्ट तो मात्र वेगळा आहे. काय आहे ते आपण आता बघूया. चला किचनकडे. तर आजच्या भागामध्ये गोड पदार्थ म्हणजे आहे बेळगावी कुंदा. कुंदा हा प्रकार सगळ्यांनाच आवडतो. तो कसा करायचा, त्याच्यासाठी त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे आहे अर्धा लिटर गाईचं दूध, ते आपण आता तापत ठेवलंय. ही जवळजवळ सव्वाशे ग्रॅम साखर आहे, शंभर ग्रॅम दही आहे. अगदी थोडे पदार्थ, थोडे इन्ग्रेडियंट्स आणि त्यामध्ये तयार होणारा हा कुंदा. पण त्यासाठी जो काही ट्विस्ट दिला आहे तो हा आहे. हा मी आज कॉफी फ्लेवरचा करणार आहे. थोडंसं वेगळं वाटलं ना, बघूया आता कसं करायचं ते. आता हे दूध जे तापत ठेवलंय ते एक पाच दहा मिनिटांमध्ये उकळेल. ते उकळल्यानंतर आपण पुढची प्रोसेस सुरू करू. आपण तापत ठेवलेल्या दुधाला आता चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये हे शंभर ग्रॅम दही आहे ते घालायचे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, एकदम मोठा करायचा नाही. दह्यामुळे हे दूध चांगल्यापैकी फाटेल. किंचित मोठा करायचा गॅस, त्याची प्रोसेस लगेच चालू होईल. दुधाचं कर्डलिंग व्हायला लागलेलं आहे. दूध पूर्णपणे फाटलेलं आहे व्यवस्थित. या स्टेजला आपण जी सव्वाशे ग्रॅम साखर घेतली होती त्यातली अर्धी साखर आपण आत्ता घ्यायची आहे. दुधाला चांगली उकळी होऊ देत. या घातलेलं मिश्रण चांगलं उकळेल. त्यानंतर पुढे काय करायचं ते दाखवतो. यातलं पाणी आपल्याला अजिबात काढून टाकायचं नाहीये, हे असंच आटत ठेवायचं आहे आपल्याला. आता मग गॅस मोठा केला तरी चालेल. याआधी दुधामध्ये घातलेल्या एकूण साखरेपैकी अर्धी साखर आपण आता छानपैकी कॅरमलाइज करून घेणार आहोत. गॅस मोठा करायचा आहे आणि ही साखर वितळू द्यायची आहे. आपली साखर आता छान कॅरमलाइज व्हायला लागलेली आहे, त्याचा रंगही बदलायला आहे, चांगल्यापैकी ब्राऊन व्हायला लागला आहे. यावेळेस हाही गॅस बारीक करायचा आणि दुधाचाही गॅस बारीक करायचा. हे बघा, हे चांगल्यापैकी ब्राऊन झालेली आहे. आता ह्या स्टेजला कॅरमलाइज केलेल्या साखरेचा गॅस बंद करायचा आणि दुधामध्ये ही कॅरमलाइज केलेली साखर हळूहळू घालायची, नाहीतर ते सगळं उसळून वरती येतं. आता कॅरमलाइज झालेली साखर ही जरी चिकटली यामध्ये दुधाला तरी थोड्या वेळाने ती हीटनी चांगली विरघळायला लागते आणि आपला कुंदा आहे त्याला लाईट ब्राऊन रंग येतो. हे बघा, थोडेसे घट्ट गोळे वाटतील साखरेचे, काही हरकत नाही, ते छान विरघळतात थोड्या वेळाने. आणि यातलं आता पाणी आपण पूर्णपणे आटवायचंय, अगदी थोडंसं ठेवायचं मॉइश्चर, कारण कुंदा हा अगदी कोरडा नसतो, थोडासा मॉइस्ट असतो. आपला कुंदा आता जवळपास होत आलाय. आता त्यामध्ये साधारण एक छोटा चमचा तूप घालायचं, त्यामुळे तो छान मऊ होतो. गॅस मोठा करून तो पुन्हा बारीक करायला लागायचं. बरचसं पाणी आता आटत आलेलं आहे, थोडं पाणी अजून आटलं पाहिजे. तुम्हाला असं वाटलं की करता करता आपला हा कुंदा बऱ्यापैकी कोरडा झालाय, काही घाबरायचं नाही, थोडंसं दूध घालायचं दोन चार चमचे, पुन्हा तो छान मऊ होतो आणि पाहिजे त्या स्टेजला आपल्याला तो बंद करता येतो. ऑलमोस्ट तयार आहे कुंदा. आता ह्यामध्ये गॅस बारीक करून हा ट्विस्टचा आयटम घालायचा आहे. कॉफी घालताना जरा जपून घालायची आणि त्याचा कडसरपणा जास्त आला तर मात्र पंचायत होते. तर मी यामध्ये Bru coffee, Bru instant coffee घालतोय आणि ती फार कडवट नसते, नेसकॅफे थोडीशी कडवट असते, त्याची फ्लेवर येईल इतपतच आपण कॉफी घालणार आहोत आणि ती जळू द्यायची नाहीये. तुम्ही ब्रू कॉफी वापरू शकता किंवा नेसकॅफेमधली सनराईज कॉफी, ती थोडीशी माइल्ड असते, ती घालू शकता. आता बघा आपल्या कुंदा छान ब्राऊन रंग आलाय.
आता तो थोडा मॉइस्ट ठेवू द्यायचा. ओला असेपर्यंत ती कॉफी आपली जळणार नाही. गॅस थोडासा मोठा करून हे चांगलं सेट होऊ द्यायचं. आपला कुंदा आता तयार आहे. मग हा इथपर्यंत सैल ठेवायचा, फार घट्ट करायचा नाही. आणि आता गॅस बंद करायचा आणि आपला कुंदा आपण आता बाउलमध्ये काढून घेणार आहोत. कुंदा जो बाउलमध्ये काढलाय त्याच्यावर तुपावर भाजलेल्या बदामाने आपण गार्निशिंग करूया. ही फ्लेवर अजून एनहान्स होते. तर असा हा कॉफी फ्लेवरचा एक वेगळ्या प्रकारचा कुंदा तुमच्यासाठी मी सादर केलाय. माझी आई नेहमी म्हणायची की कुठलीही गोष्ट, कुठलीही पदार्थ तुम्ही करता तेव्हा तो आनंदाने करा. तुमचा आनंद त्या पदार्थामध्ये उतारतो आणि तोच आनंद ज्यांच्या ज्यांच्या पोटात जातो तेही आनंदी राहतात. तर कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.